वैभव, कसं आहे shed आपलं आता रानातलं? हा.
आलं भारी. हा, कधी हे केलं रे?
हे होय, अरे आता 8 दिवस होत आले तर.
असं आहे होय.
ठीक आहे, आता इथं मस्त कोबा बिबा करतो आणि जबरदस्त होईल म्हणजे.
हा. हा,
आहे का नाही? चांगलं आहे का नाही? आकाश कसं आहे?
एकदम भारी वाटायला लागलं गाड्या.
हा, हे असं सारखं वादळ पाऊस सारखं येतंय.
हा हा
रानात आल्यावर लय फजिती होती.
मुरुम टाकून घेतला काय?
हा, मुरुम टाकला इथं, पाठीमागून आणलाय तिकून.
तिकडून आणलोय.
हो.
रानातला टाकला काय?
हा, रानातलाच टाकला.
लेवल करावं लागेल थोडं, खालीवर झालंय जरा.
खालीवर झाले ती. आता काय करतो, आज तर काय खोर आणलं नाही, उद्या खोर आणतो आणि सगळी लेवल मारून घेतो.
हा हा
हे खिडकी बिडकी केली. ओके.
असं आहे.
हा.
अरे खिडकी पॅकच करून टाकली होता.
खिडकी नाही.
हा.
अरे हे बघ ना, बिजागऱ्यात इकून ह्याला ह्या आतून, हा आतून अशी.
वाढायचंय का?
हा, या आतून.
किती खर्च आला असेल हो?
ह्याला होय, ह्याला आला 40,000 रुपये.
हा? 40,000 आला बाबा, लय पैसे लावायला लागले.
अरे काय लय पैसे घेते, काही जुनेच पत्रे आहेत, काही काही पाठीमागून नवे टाकले तर बाकीचे पत्रे जुनेच आहेत.
असं आहे.
हा.
ते अँगल बिंगल नवे टाकलेले दिसते.
हा ना, ही काय इकडं सामान पडले अजून.
असं आहे.
ही काय ह्या साईडचं बघ.
पण तू काय म्हण बरं का.
हा.
पहिलं होतं ते काढून टाकलं काय?
हा, हे पहिलं ती हे काय ह्यो दरवाजा बायको म्हणत होती ह्यो दरवाजा लावायचा. अरे म्हणलं असला दरवाजा असतो का कुठं?
असं आहे.
आणि खंबे कशासाठी आणले?
मोडलेला.
हा.
होय.
हा, हे खांबे वय, ते खांबे ते कंपाऊंडचे वावरातल्या.
खंबे कशासाठी आणले? हा, मला वाटलं इथं लावायचे काय.
ते डुकराने पाठीमाग मारली धडक,
हा.
हा.
पडले खांबे. हा, मग दोन तीन.
पाहिलं डुकरं तरी ताकद राहते बुवा.
हा ना,
मग
हा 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 हा.
मग आता लोखंडीच खांबे लावले त्या जाग्यावर. म्हणलं असले खांबे लावायला नको, आहे का नाही?
हे पत्र बित्र सगळे जुने दिसायला लागले.
हा, टकाटक. अरे तुम्हाला सांगतो, वावरात shed असलंच पाहिजे.
हा.
shed नसलं ना वावरात, काही तुला सांगतो, प्रत्येक वस्तू वावरातून घरी घेऊन जायची
हा,
हा बरोबर आहे.
आणि परत वापस आणायची.
पावसा पाण्याच आणि पावसा पाण्याच बी बरं आहे ना.
हा, इथं काय करता येईल आपल्याला, काही वावरात काम केलं, टाकलं इथं,
हम्म.
हा, मग काय,
खतं बी आपले ठेवले. अरे 2-3 गुण्या भिजल्या तर किती खर्च होतो बेकार, आहे का
हो बरोबर आहे.
लावलं आपलं कुलूप लावलं बसले आपलं.
नाही? हा
आपण ते इजा कडका लागलो, झाडावर पडत मग माणूस तिथं थांबत नाही ना.
हा ना,
हा, मग बरं नाही आपलं.
यार लय भारी नाही.
थांबायला त्याच्यामुळं म्हणलं चला हे असं मुरुम बिरुम टाकून काय करतो, कोबा बिबा करून घेतो आतून
हा. हम्म हम्म.
हा,
बाहेरून,
हा,
मस्त
आहे का नाही?
मग काय.
मस्त केलं.
आणि मस्त आपल्याला काय करू, पार्टी लेखान चूल बिल टाकू इथं.
हा
आयला खरं आता पार्टी करायला भागलो आपला.
हायला, आहे का नाही?
हा, आता हे करू, आता काय करू, भांडी डायरेक्ट इकतच घेऊन येऊ.
जोरात कार्यक्रम होईल आपला. हा हा, इथं आणून ठेवू.
आहे की नाही? आणि आता आपल्याला कुठं चोरीच टेन्शन आहे आता,
हा.
हा ना, हा.
इकतच आणू आता डायरेक्ट आपण.
पार्टी किती करायची पार्टी?
पार्टी करू ना.
आणि दाबे बिबे काय मरणाचे पैसे जातात, तेल काटन मसाल्याचं चांगलं
हा.
हा, मग काय, पण आता पार्टी कधी करायची पण?
क्वालिटीचं खायला बी भेटत नाही, आहे का नाही? त्यापेक्षा पार्टी होय.
हम्म?
कधी करायची आकाश?
आता बघा ना, कधी उद्या करू, परवा करू.
असं आहे ना,
मस्त तिघं मिळून करू गावरान कोंबडा आणू मस्त.
हा,
असं आहे ना.
हा पान लाल तुराचा.
आता जमन.
हा,
दोन तीन दिवसांनी
हा.
आयला ते रोहित म्हणत होता मस्त कोंबडा कापायचा, त्याचा काय मिळत नाही.
करू आता, आहे ना.
तुम्हाला काय बोलला का ते?
कधी?
त्या दिवशी बोलत होता हो मला.
नाही, मला तर नाही म्हणलं काही.
नाही?
आम्हाला नाही काय नाही, आम्हाला नाही काय म्हणला तो.
ती माझ्या समोरून गेले, मला बोलून गेले, पण काय म्हणलोच नाही ती.
हा हा
हम्म.
नाही, आम्हाला नाही काय म्हणला तो.
हा, असं ना.
हा
हा.
बघा बरं, इकून इकून बघा कसं वाटतंय shed, कसं कसं केले कुलूपन तेन.
हम्म हम्म हम्म.
हा, कडी बिडी
हा,
लय भारी यार हे.
आणि उघडून, अरे उघडून उघडून सगळं.
जबरदस्त केले.
नाही.
हा,
होय, पण हे काही म्हण, पण लय टणला काम
बघत आहे आम्ही.
काय नाही बघत आहेत मित्रांनी, बघावं नाही माझं.
झालंय गाड्या.
बघा ओके.
तुझ्या मैत्रिणीला कसं घर दाखवती?
मी कुठं काय म्हणलं?
हा नाही, लगेच आली.
पण मी असं ऐकलं की पार्टीचं काहीतरी चाललं होतं, येतं कसली पार्टी?
पार्टीचं? पार्टीच नाही ते, मग ते मुरुम टाकलाय ना, पाटी आण, खोर आण आणि अशी लेवल कर म्हणले सगळे.
हा. ग बसा, ऐकलंय मी पार्टीचं चाललं होतं, पार्टीचं.
काय काय पार्टीचं?
पार्टी नाही, पार्टी पार्टी
पार्टी पार्टी
नाही,
पार्टी नाही, पार्टी पार्टी हे करायला, लेवल करायला.
तुम्ही पार्टी म्हणले ना?
हा, लेवल करायची पार्टी.
नाही नाही, पार्टी म्हणलो मी.
नाही, खरं खरं सांगा.
अय आकाश, काय म्हणलो होतो आपण?
अरे हे मुरुम आहे का हे टाकायचा म्हणले, ती पार्टी नाही पार्टी, ती पार्टी टाकायला लागत म्हणते ते.
हा पार्टी पार्टी. हा ते चाललं होतं.
ते चाललं होतं आमच्याला. ते वैभव म्हणला माझ्याकडे 2-3 पडल्यात घेऊन ये.
हा
2-3 दिवसांनी ये म्हणलं घेऊन.
हा
तुम्हाला घरात बघते.
काय काय
काही नाही.
घरात बघतो म्हणते तू.
हानती काय मला घरात नेऊन?
अवघडच आहे रे बापा.
<laughs> हं.
गबस आता मित्र.
बरं हा,
बरं, कसं वाटलं भाजी घर?
मस्त केलं आहे का नाही?
आवडलं त्यांना, बेस्ट वाटलं त्यांना.
shed बीड भारी केलं. वातावरण बी मस्त आहे, वारं बिरं सुटलं आता, आहे का नाही?
आता मस्त इथे येऊन रातचं झोपायला बिले भारी राव.
झोप आज झोप होतं म्हणजे का तुला घर नाही काय?
कार हा हाय तसं म्हणलं ह्यासोबत येतो आपल्या बाप्पा सोबत येतो आपण एखाद वारच्याला.
हा तसं म्हण ना, मला वाटलं तू, मला वाटलं घर नाही काय म्हणलं तुला.
घर आहे
हम्म.
मग
बरं काय काय काम काढलं तू
पण येते एखाद माझ्या मजा नाही
मला तुमच्याशी बोलायचं होतं.
माझ्याशी? बोल ना.
ते
आपल्या गोष्टी आहे.
काय
काय म्हणते ते
ते काय आतल्या गोष्टी असतात.
आतल्या बितल्या काय नाही.
हा
ते
बोल, सगळ्यासमोर काय अडचण आहे बोल.
माहेरला जायचं होतं मला.
कुणाला? आता 8 दिवसापूर्वी गेलती की.
चला ना, थोडं काम आहे,
अरे आत्ताच गेलतो ना आपण, किती दिवस झाले त्याला? हे असलं वारण ते सुटलंय मरणाचं, कुठं जाती माहेरला? हा बघ कसलं वारं सुटले, जायचं उडून आपलं शेत.
चला की.
अगं आता इतके इतके वारे जायचं असतोय की बघ ना कसलं वारं सुटलंय.
मग काय होतंय?
अरे असले पत्रे बित्रे कसले वाजत आहेत, हे एखादं उडून बिडून आला काही झालं कुठं ना.
तुम्ही दुसरे कारण नका सांगू, तुम्ही येणार आहेत का नाही?
परवा दिवशी तू न्यूज ऐकली का? एक मास्तर असं चाललं होतं रस्त्याने, अचानकच वीज कोसळली, मृत्यू झाला त्याचा.
ऐकली मला.
हा ते ह्याच्यामुळे झालं.
अहो पावसाच्या आणि माझ्या घराचे पत्र गेले तो, चला ना बघायला.
झाला का नाही आकाश?
हा परभणीकडे झालंय.
हा झालंय ना तसं.
अरे पण बाप्पा
हा
जाना बोलली ते सासरवाडीला तर आयला आम्हाला बोललं तर आम्ही लगेच जातो बिट्या, आहे का नाही?
कशाला?
बघा ना, सांगा बरं
मग
अरे सासरवाडीत काय मजा असते सासरवाडीत.
भाऊजी जरा.
हा लय मजा असती.
हा अरे ते खायला आणि प्यायला आणि पुरळ आणि पोळीन आणि हे हे सुद्धा असतं नंतर संध्याकाळी, आहे का नाही?
ते आपल्या पोरांना ना खरी मजा
अहो मी करायला लावते ना, चिकन करायला लावते ना.
चिकन, चिकन काय मला इथं भेटत नाही काय?
सासूवाडीत
मग चला की.
ते.
चिकन इथं इथं आपण चिकन करू घरीच.
नको नको, चला ना.
हा
बाप्पा.
हा.
उद्या लगेच येऊ ना.
जाय ना म्हणतात, जाय ना. अरे लय मजा असते सासरवाडीमध्ये. आपल्याला असं कोणी इज्जत देत नाही, पण तिकडं लय इज्जत देते सासरवाडीत.
अरे मला तिकडं ऐक ना. अरे तुम्हाला देते ती इज्जत, त्याच्यामुळे तुम्हाला जाऊ वाटतं.
हा.
मला नाहीत ना देते इज्जत.
काय?
कस काय?
काय?
अरे अवघडच आहे व्हायचं.
अरे ते आता मोठ्या साडूला किती इज्जत देते तर मला देतात का ते?
हा, मोठ्या साडूला का?
हा, ते कलेक्टर ऑफिसमध्ये कामाला आहे झिंजाळ.
हा.
बरं बाप्पा, काय कर, मला तर वाटतंय तू जावं म्हणून, बरं का?
हा. हम्म.
हा ना.
हा.
तेच.
आम्हाला वाटतं.
तू तुला जायचं नाही जायचं नको जाऊ, जा नाही नको जाऊ.
हा.
आता आम्ही काय करतो, जातो आता आम्ही,
हा.
बरं बरं.
लय कटाळा बी आलाय आम्हाला, है की नाही? होय, चल येऊ का मग आम्ही?
हा,
बघा मग तुमचं काय ठरतंय ते, बरं का?
हा,
चालतंय.
पण एकदा जाऊनच ये बाप्पा.
अगं विषय काय माहिती का, ती मला इज्जत देत नाही तर.
हम्म. अहो पण जाऊन येऊ ना, बोलवलंय.
अरे पण मी बोलवलंय, पण तू एकटी जा ना, मी तुला बसमध्ये बसून देतो.
मी एकटी नाही नाही, मी एकटी नाही.
हा, तुला काय, तुमचं स्टँडवरच घर आहे, उतरायचं तिथं, बोलायचं बसायचं तिथून स्टँडवर नुसती बसली तिथून की मला फोन कर, मी इकडं लगेच येतो तुला न्यायला.
नाही, तुम्ही तुम्हाला माहिती आहे मी एकटी जात नाही म्हणून.
एकटी नाही जात, पण ते लोक मला इज्जत देत नाहीत काय नाही तर.
हा, मग तुम्ही चला.
कंदुरीला बघ बरं कसं केलं तर.
अहो लगेच यायचंय, चला की.
कंदुरीला मी तसंच उपाशी आलो तुम्ही.
मग घरी तुम्हाला दिलत ना करून.
आज दिलं तर, पण तिथं पाहुण्या रावळ्यात माझी इज्जत तर राहिली पाहिजे ना.
अहो आता नाहीत ना करत काही, चला की, वापस यायचंय आपल्याला. उद्या लगेच येऊ ना, सकाळ सकाळी येऊ.
यायला पण तू बी ऐकतच नाही बघ. तुला चांगलं म्हणलंय मी, तुला बसून देतो.
नाही, चला. नको, मी नाही.
बरं वारं बी बघ ना किती वारं सुटत ते झाडं ते किती हालायला लागलेत आहे का?
मग आपण दोघे एसटीने जाऊ ना.
पण जायचंच.
हा.
यायला लईच तुझा हट्ट आहे बाबा.
चला, काय होत नाही.
बरं चल, पण ते ऐक, त्यांनी परत अपमान नाही केला पाहिजे.
हम्म. नाहीत करत हो.
त्यांना काय सांगायची ती तू समजून सांग, पण परत माझा अपमान झालाच नाही पाहिजे.
हम्म. हम्म. नाही.
चल हा चल.
चला.